नमस्कार, हा आहे डबल पेटल निशिगंध. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात रिपोर्ट केलेला. कंद काढून वाळवून सुकवून परत लावलेले. पहा किती छान फुललेला आहे. बऱ्याच लोकांची तक्रार असते, आम्ही निशिगंध लावतो पण त्याला फुलेच येत नाहीत. ती फुले यावीत म्हणून तुम्हाला काही टिप्स सांगतो. निशिगंध लावण्यासाठी कुंडी तयार करताना पाण्याचा अतिरिक्त निचरा होणारी कुंडी तयार करावी. त्यामध्ये खाली विटाचे तुकडे, कोकोपीट, खत, शेणखत किंवा गांडूळ खत, कुजलेला पालापाचोळा, कोकोपीट व माती असे भरून चांगले निचरा होणारी, पाण्याचा अतिरिक्त निचरा होणारी कुंडी तयार करावी. त्यात ते कंद लावून द्यावेत. कंद चांगले जोपासल्यानंतर त्याला फुले येण्यासाठी त्याला अतिरिक्त खताची गरज असते. त्यासाठी मी करत असलेले घरगुती उपाय तुम्हाला इथे सांगतो. 2 केळी बारीक करून मिक्सरमध्ये टाकावीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यात एक अर्धा लिटर पाणी घालावे आणि ते मिक्सरला फिरवून घ्यावे. ते भांड्यातून बाहेर काढून ते गाळून न घेता त्यामध्ये परत 2 लिटर पाणी मिक्स करावे. त्यात 1 चमचा हळद पूड टाकावी आणि ते पाणी दर 15 दिवसाला निशिगंधाला द्यावे. असे केल्याने फुले लवकर येतील. आणखी एक डबल पेटल निशिगंध लावला आणि त्याला खत कमी पडले तर त्याला सिंगल पेटल निशिगंधाची फुले देखील येतात. धन्यवाद.